भविष्याचे वेध तर प्रत्येकालाच घ्यायचे, परंतु भविष्याचे वेध घेण्यासाठी असमर्थ ठरत असलेल्या मतिमंद मुलांना आधार देण्याची मात्र नितांत गरज असते. मतिमंदांसाठीही शिक्षण असते याबाबत समाज अनभिज्ञ होता आणि अशा काळातच प्राजक्ता मतिमंद संस्थेची स्थापना झाली. मतिमंद मूल शिकून करणार काय असा विचार करणाऱ्या समाजात मतिमंदांच्या शिक्षणाचे बीज रोवणे हे खरं तर खडतर आव्हानच म्हणावे लागेल आणि ते आव्हान श्री जयराम सुपेकर यांनी स्वीकारले. त्यांनी समाजाने दुर्लक्षिलेल्या मतिमंदांच्या जीवनात त्यांच्यासाठी खास शाळा सुरू करून आशेचा एक किरण रोवला. मतिमंद मुलांच्या समाजातील दुर्लक्षित घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करणारे, दिव्यांग मुलांना बळ देण्याकरिता पुढे सरसावलेल्या प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालय सुपे तालुका बारामतीचे श्री जयराम सुपेकर आणि त्यांना मदत करणारे त्यांचे सर्व सहकारी यांना मानाचा मुजरा.
नमस्कार, माझं नाव जयराम सुपेकर. एक पालक आणि एक संस्था चालक या नात्याने मी आपल्याशी बोलतो आहे. आज समाजामध्ये मानसिक विकलांग, की ज्याला दिव्यांग किंवा मतिमंद अशी विशेष मुलं असं आपण म्हणतो, अशा विशेष मुलांची निवासी शाळा बारामती तालुक्याच्या ग्रामीण भागात म्हणजे सुपे या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून याची मुहूर्तमेढ रोवली आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये अशा शाळांचं प्रमाण एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान फार कमी होतं. ग्रामीण भागातल्या पालकांना आपल्या पाल्याला कुठे टाकावं आणि कमी खर्चात कसं टाकता येईल हा एक विषय होता. त्यामुळं आम्ही एक आठ दहा मंडळी एकत्र आलो आणि जिथं या मुलांची जीवनाची साधना होणार आहे ती जीवन साधना फाउंडेशन नावाची संस्था एकोणीसशे सत्त्याण्णवला रजिस्टर केली आणि तिथून हा या विशेष मुलांचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीच्या काळामध्ये मुलांची संख्या कमी होती, पण हळूहळू त्याचा विस्तार होत गेला. आज राज्याच्या अनेक जिल्ह्यातून की ज्यांना कुठे प्रवेश मिळत नाही अशी मुलं या ठिकाणी आहेत, आईवडील नसलेली मुलं या ठिकाणी आहेत. आपण द्वितीय पालकत्व या निमित्ताने हे घेतो, कारण आपल्याला सहा ते अठरा या वयोगटातली मुलं त्या वयोगटात आपण त्यांचा सांभाळ करतो आहोत. बरं, या मुलांचा आपण केवळ सांभाळ करतो असं नाही, तर या मुलांना ज्या विधात्याने, परमेश्वराने, निसर्गाने जी एक सुप्त शक्ती दिली आहे जगण्यासाठी, मग वाद्यकाम असेल, अभिनय असेल, गायन असेल, नृत्य असेल, अशा सगळ्याच बाबींमध्ये क्रीडा, कला, चित्रकला या सगळ्यामध्ये ही मुलं आम्ही आहोतच मुळी विशेष याची चुणूक दाखवतात. कारण आमच्या मुलांचा झांजपथकही होतं. आता ही नवीन मुलं आहेत, पण या आधीची जी मुलं आहेत आता यांचा अजून I Q आम्हाला पुन्हा डेव्हलप करायचा आहे. तर ह्या नवीन मुलांना हळूहळू एक वर्ष किमान स्टेबल व्हायला लागतं आणि मग आपल्याला कळायला सुरुवात होते की ही मुलं काय करू शकतात. अशा पद्धतीची ही शाळा आहे. अगदी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ही अशी शाळा आहे की विद्यार्थ्यांना फी नाही, शिक्षकांना पगार नाही, नाममात्र मानधन आहे आणि सरकारी अनुदानाचा प्रस्ताव आता प्र प्रलंबित आहे. आज ना उद्या तो व्हावा अशा म शेवटच्या अंतिम स्टेजला आहे. ती लवकरच बातमी आता आम्हाला मिळावी या प्रतीक्षेत आम्ही आहोत आणि सरकारनेही तातडीनं अनुदानाचं हे काम करावं अशी या निमित्ताने मी आवाहन करतो. खरं तर ग्रामीण भागात अशी मुलं सांभाळणं फार जिकिरीचं होतं. यांच्या सगळ्या सवयी, यांच्या रोजच्या दिनचर्या ह्या सगळ्याला बरोबर घेऊन आपल्याला जावं लागतं. त्यामुळं ग्रामीण भागात विशेष मुलं, अपंगत्वातला जो सर्वात गंभीर प्रकार आहे की जे उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, म मानसिक विकलांगता, मतिमंद ज्याला आपण म्हणतो, तर अशी ही सगळी मुलं आहेत. तर यांच्यासाठी हे प्राजक्ताची जी शाळा आहे ही त्यांच्यासाठी गेल्या अनेक म्हणजे जवळपास पंचवीस वर्षापासून ही काम करते आहे. अशा शाळेला खरं तर आपण सर्वांनी भेट द्यावी, प्रत्यक्ष यावं, पाहावं, मुलांशी बोलावं आणि यथायोग्य मदत असेल तर तीही करू शकता असं आव्हान या निमित्ताने मी करतो. कारण अजून अनुदान नसल्यामुळे हे आव्हान करतो आहे. तेही शक्य असेल यथाशक्ती असा तो तिचा विषय आहे. ए टी जी संस्थेला आहे, तुमचा ट्वेल्व ए आहे, सी एस आर वन आहे, ह्या सगळ्या फॅसिलिटी आहेत. त्यामुळं दात्यांना खरं तर आव्हान आहे, कारण आज थोडीशी कोरोनापासून दात्यांचं म्हणजे दानशूर लोकांचं या बाजूला थोडंसं वळण कमी झालं आहे, तर या पुढच्या काळात ते थोडंसं अजून वाढण्याची गरज आहे, अशी इथली परिस्थिती आहे. धन्यवाद.
सुपे येथील बारामती रोडला असलेल्या प्राजक्ता मतिमंद अ, शाळा येथे आम्ही व्हिजिट केली. अ, इथे पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांची संख्या होती. दिव्यांग मुलं आहेत. वयवर्ष अगदी अ, पाचपासून ते पंधरापर्यंतची इथे मुलं होती. अ, मतिमंद मुलांचं किंवा दिव्यांग मुलांचं आयुष्य हे वेगळंच असतं आणि त्यांना बऱ्याच समाजाची गरज असते. समाजामधून अ, त्यांना आपलंसं करून घेण्याची गरज असते. त्यांचं आरोग्यविषयक प्रश्न असतील किंवा त्यांचे वैयक्तिक काही प्रश्न असतील किंवा त्यांचं फार मोठं मानसशास्त्र असेल, ते समजून घेणं फार गरजेचं आहे. पण समाजामध्ये असे अनेक विद्यार्थी किंवा अशा अनेक शाळा ह्या वंचित आपल्याला जाणवतात आणि त्याच्यामुळे अ, देवाने दिलेली ही सुंदर मूलरूपी फुलं आहेत ती कुठेतरी कोमेजलेली वाटतात. ह्याच हेतूने आज आम्ही सुपे येथे प्राजक्ता मतिमंद शाळेमध्ये आलो, विद्यार्थ्यांची तपासणी केली. त्याच अनुषंगाने अ, कॉलेज कला वाणिज्य कॉलेज अ, सुपे येथे पण आम्ही विद्यार्थ्यांची काही तपासणी केली आणि या अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांचं ओव्हरऑल हायजीन कसं आहे, त्यांचं आरोग्यविषयक काही गोष्टींची त्यांनी काळजी घेतली पाहिजे, या गोष्टीविषयी जाणून घेतलं. विद्यार्थ्यांना थोडंसं सल्लामसलत केला. त्यात जी मतिमंद मुलं आहेत किंवा दिव्यांग मुलं आहेत अ, यांचं विश्व बघून अगदी मन गहिवरून येतं आणि समाजाला त्यांना ॲक्सेप्ट करून घेण्याची गरज आहे, अ, जी मला वाटतं कुठेतरी अ, समाज कमी पडतोय. ही आपलीच मुलं आहेत किंवा त्यांचं एक विश्व आहे हे समजून घेणं प्रचंड गरजेचं असतं आणि हेच आम्ही आज इथे केलं. फक्त एक चुणूक मनाला लागते ती अ, या मुलांना असलेलं आर्थिक सहाय्य असेल किंवा त्यांना लागणारं इतर काही अ, आरोग्यविषयक सहाय्य असेल हे कमी पडतं. संस्थेचे जे संस्थापक आहेत ते अगदी मनापासून प्रयत्न करतात, मात्र अनेक कारणास्तव संस्थेला अ, पुढं घेऊन जाणं हे त्यांच्यासाठी फार जिकिरीचं काम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अ, समाजातून डॉक्टरांसारखे काही लोक आहेत किंवा इतर समाजातील काही मान्यवर आहेत, त्यांनी जर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या संस्थांना मदत केली तर अशा संस्था तग धरतील आणि त्याच स्वरूपाने जी दिव्यांग मुलं आहेत त्यांना एक चांगलं विश्व आपल्याला इथे देता येईल. या अनुषंगाने आम्ही इथे तपासणी केली आणि तपासणीमधून आम्हाला प्रचंड असा समाधान प्राप्त झालं. मी आव्हान करतो की समाजातील असे अनेक डॉक्टर असतील किंवा वकील असतील किंवा समाजातील इतर उच्च विद्याभूषित लोक असतील, त्यांनी आपली जाणीवेची कुठेतरी ओळख करून या मुलांशी संपर्क साधला पाहिजे आणि त्यांच्याही भविष्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे, असे माझे जाहीर आव्हान आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय मारुती शिंदे. मी शैक्षणिक वर्ष दोन हजार सोळा सतरापासून विद्या प्रतिष्ठानचे सुपे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सुपे या ठिकाणी प्राध्यापक या पदावर कार्यरत आहे. आमच्या महाविद्यालयाच्याच नजीक श्री जयरामप्पा सुपेकर यांच्या माध्यमातून सुरू असलेली प्राजक्ता मतिमंद प्राजक्ता मतिमंद शाळा या ठिकाणी आज खरं तर भेटण्याचा योग आला आणि त्याचं निमित्त असं होतं की पुण्यामधील पिंपरी चिंचवड या ठिकाण या ठिकाणचे डॉक्टर माननीय डॉक्टर इमाने सर खरं तर यांच्या विशेष प्रयत्नांमधून ही जे काही मतिमंद विद्यार्थी आहेत तर त्यांची दंतचिकित्सा असेल, त्यांचं इतर काही आरोग्यविषयक त्यांच्या काही अडचणी असतील या या ठिकाणी पाहण्यात आल्या. त्याचबरोबर सर एक चांगल्या प्रकारचे मोटिवेशनल स्पीकर आहेत, तर त्यांनी आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना देखील चांगल्या प्रकारे मोटिवेशनल त्यांना थोडं गायडन्स वगैरे केला, त्यांना करिअरविषयक त्यांना मार्गदर्शन केलं. आता या ठिकाणी तुम्ही जी शाळा पाहता ही शाळा खरं तर मतिमंद मुलाची आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. जर आपण पाहिलं तर मतिमंद किंवा काही विद्यार्थी गतिमंद आहेत, साधारणतः त्यांना खूप साऱ्या अशा अडचणी आहेत आणि अशा विद्यार्थ्यांना सांभाळणं हे देखील फार जिकरीचं काम आहे. तर आपणच्या माध्यमातून हे काम इथं फार चांगल्या प्रकारे सुरू आहे. परंतु जर पाहिलं तर अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांची काळजी घेणं किंवा त्यांना सांभाळणं असेल तर त्या ठिकाणी साहजिकच पैशाची किंवा काही आर्थिक मदतीची गरज असते. तर माझी खरं तर विनंती राहील की ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत, शासन आहेत किंवा समाजातील की जे काही दानशूर व्यक्ती आहेत, काही मान्यवर प्रतिष्ठित मंडळी आहेत, तर यांनी कृपया अशा प्रकारच्या काही संस्था आहेत तर यांना थोडं विशेष सहकार्य करणं गरजेचं आहे की जेणेकरून प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे की असे काही समाजामध्ये मुलं आहेत की ज्या मुलांना खरं तर सांभाळणं किंवा ते मतिमंद आहेत, त्यांना स्वतःचं काही समजत नाही, तर अशा मुलांना सहकार्य करणं खरं तर अपेक्षित आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून या मुलांची एक प्रकारे सेवा केली जात आहे, तर या सेवेमध्ये आपलं देखील एक छोटंसं योगदान असावं असं असा विचार करून समाजातील व्यक्तींनी खरं तर एकत्र येऊन या ठिकाणी या संस्थेला आपल्या परीनं जे काही मदत करता येईल ती केली तर फार उत्तम राहील असं मला वाटतं. धन्यवाद.
वा वा वा, क्या बात आहे.
राहिलेला आयटम सांगितलं त्याने.
हा वरण राहिलेलं आयटम सांगितलं, बाकीच्यांनी हे केलं होतं.
राहिलेला आयटम सांगितलं त्याने. सागरने काय काय खाल्लं? हा, काय काय सांगितलं खाल्लं?
हा, चपाती भाजी.
हम्म वा, क्या बात आहे. चला बाय बाय करा. Bye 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 bye
Bye. Bye.
bye bye.